हा. एक प्रश्न आलाय, मी वाचून अ, दाखवतो की तुम्ही त्यांचा एक हल नाही तर सजेशन द्या. हा. अ, योगमध्ये तत्काल परिणाम न दिसल्यास संयम आणि मन शांती कशी राखावी आणि दीर्घकालीन फायदे मिळवण्यासाठी कशा कशा प्रकारे मानसिक तयारी करावी, एक आपला प्रश्न आहे सर.
अच्छा. सर्वात प्रथम तर मी आभार व्यक्त करतो सर्व यूट्यूब व्ह्युअर्सचं. The way the way of Yogi चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. काही योगाचे आपले काही शंका, काही प्रश्न आपण या ठिकाणी विचारायला आपण सुरुवात केली आहे. निश्चितच एक सुंदर प्रश्न आपल्या यूट्यूबवर एका साधकांनी विचारला की सातत्य न राहिल्यास किंवा संयम ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे, बरोबर? तर हा प्रश्न सर्वांसाठीच आहे. मी नेहमी असा प्रयत्न करतो की योग साधक असो, योगाचे विद्यार्थी असू दे किंवा कॉमन पीपल असू दे, या प्रत्येकाचं समाधान त्या एका प्रश्नातून व्हावं असा माझा नेहमी प्रयत्न असतो. आता मी तोच प्रयत्न करणार आहे की सातत्य ही सर्वात मोठी गोष्ट आहे आजच्या या आधुनिक युगामध्ये. आणि आपण ज्याला म्हणतो की ही जी हे सध्याचं जे जग आहे हे अत्यंत स्पीड झालेले आहे. आपल्याला कोणाशी बोलायचं आहे तर आपण एका सेकंदात बोलून घेतो. अगोदरच्या काळामध्ये पत्र पाठवली जायची, तार पाठवले जायचं, त्याचं उत्तर मिळण्यासाठी तो काळ लागायचा, एक एक लॉंग प्रोसेस होती. त्यावेळेस त्या लोकांमध्ये प्रचंड पेशन्स होते. पण जसं स्पीड वाढलं, जसं त्या जसं युग फास्ट पळत आहे तसं लोकांचे पेशन्ससुद्धा कमी झालेले आहेत असं निदर्शनास येतं. अनेक लोक माझ्याकडे त्यांचे विकार घेऊन येतात, काही ना काही प्रॉब्लेम्स घेऊन येतात आणि मी त्यावर ज्यावेळेस उपयुक्त आसन, उपयुक्त प्राणायाम त्यांच्यावर इम्प्लिमेंट करतो, हे करत असताना लोक सांगतात की सर हा त्रास आहे, तो त्रास आहे, आणि शेवटी एक प्रश्न अजून विचारतात की योग साधना किंवा हे सगळी प्रक्रिया केल्यावर मी किती दिवसात बरा होईल? आणि मी दरवेळेस त्यावेळेस एकच उत्तर देतो की योग साधना हे काही औषध नाही आहे, हे काही पेनकिलर नाही आहे की तुम्ही आता गोळी खाल्ली आणि दिवसभर तुमचा त्रास जाईल, तुमचं दुखणं कमी होऊन जाईल. ते तात्कालिक आहे, त्याचे परिणाम हे तुम्हाला लगेच जाणवतील, पण त्याचे दीर्घकालीन परिणाम तुमच्या शरीरावरती विपरीत होत आहे हे आपल्याला लक्षात येत नाही. मात्र योग साधना ही तात्कालिक नाहीये. योग साधना तुम्हाला तात्काळ फळ देणार नाही. हा कुठलाही जादूटोणा नाहीये की काडी जादूची काडी फिरवली तुमच्यावरून, तुम्ही दोन आसनं केले, तुमच्यावरून ती प्रक्रिया झाली आणि लगेच तुम्हाला त्याचे फळ प्राप्त होतील. ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे आणि याचे परिणाम सुद्धा दीर्घकालीन आहे. मात्र याचे परिणाम हे सुपरिणाम म्हणून प्रसिद्ध आहेत. याच्यातून आपल्याला फायदेच होतात, याच्यातून आपल्याला नुकसान होत नाही. मग दीर्घकालीन परिणाम हवे असतील तर दीर्घकालीन सराव आवश्यक आहे, सातत्य आवश्यक आहे, तेवढा संयम आवश्यक आहे, आजच्या भाषेमध्ये पेशन्स. आणि अनेक लोकांना हे पेशन्स नसतात.
साधना सुरू केली, पंधरा दिवस झाले, दहा दिवस झाले की लगेच प्रश्न विचारतात की सर सुरू केलंय पण काही बरं वाटत नाहीये, माझा आजार दूर झाला नाहीये, किंबहुना माझा आजार वाढला आहे, मला अजून मी डल झालोय. आणि त्यांच्या त्या ठिकाणी जे परिणाम न तात्काळ परिणाम न दिसल्यामुळे त्यांचा मोरल डाऊन होतो, त्यांचा संयम सुटायला लागतो आणि असे साधक पंधरा दिवसात, महिन्याभरामध्ये त्यांची साधना बंद करतात. वास्तविक हा प्रश्न खूप गंभीर आहे. म्हणून मी माझ्या प्रत्येक साधकाला म्हणतो की तुम्ही साधारण नव्वद दिवस सातत्याने मला नव्वद दिवस द्या, तीन महिने एकही सुट्टी न मारता नियमित माझ्याकडे येऊन योग प्रॅक्टिस करा. तुम्हाला दिलेले जे काही मी आसनं आहे, जे प्राणायाम आहे, ज्या शुद्धिक्रिया असतील, ज्या पद्धतीने मी तुम्हाला मेडिटेशन देतो आहे, ज्या पद्धतीने मी तुमचं काउन्सिलिंग करतो आहे, त्यानुसार तुम्ही तुमचा आहार संयमित ठेवा, तुमचे विचार सकारात्मक ठेवा, तुमची दिनचर्या त्या पद्धतीने ठेवा. दिनचर्येचाही पार्ट खूप महत्त्वाचा आहे त्यात, की आपली दिनचर्या अशी असते की आपण रात्री बारा वाजता जेवण करतो आणि दोन वाजता झोपतो. आजच्या या काळामध्ये मन मनुष्याची दिनचर्या, मनुष्याचं पूर्ण आयुष्य बदललेलं आहे. यंत्रांच्या या सर्व हिच्यामध्ये मनुष्य हरवलेला आहे. मनुष्याला मनुष्य पण जपायचं असेल तर निसर्गाच्या सानिध्यात यावं लागणार. मनुष्याला मनुष्य पण जपायचं असेल तर शास्त्रासंमत, शास्त्रानुसार जी कर्म आहेत ती करावी लागणार. संयम ठेवावा लागणार, विश्वास ठेवावा लागणार आणि कर्माच्या फळामध्ये म आसक्ती ठेवावी लागणार नाही. कर्माचं फळ म्हणजे तुम्ही कर्म करतायत, आसन प्राणायाम प्रत्याहार साधना करून आणि त्याच्यातली आसक्ती ठेवतायत, त्याच्या फळाची अपेक्षा करतायत. पण आसक्तीरहित जर तुम्ही कर्म करण्याचा प्रयत्न केला कुठलाही, ठीक आहे, माझं रुटीन आहे, मी सकाळी उठतो, माझी नियमित योग साधना करतो, ईश्वराचं नामस्मरण करतो, ईश्वराच्या कृपा आशीर्वादाने मी माझं जीवन आणि माझा दिवस व्यतीत करतो. रात्री झोपताना कृष्णार्पणमस्तू म्हणतो की मी आज केलेले सर्व कर्म ईश्वराला समर्पित करतोय, त्या कर्माच्या कुठल्याही फळाची मला अपेक्षा नाहीये. निश्चितच त्या सर्व कर्माचे चांगले फळ तुम्हाला प्राप्त होतील. तुमचा संयम वाढत जाईल, तुमचे पेशन्स वाढत जाईल आणि एक दिवस तुमचं हे सातत्य तुम्हाला उच्च स्थान प्राप्त करून देण्यामध्ये फार महत्त्वपूर्ण ठरेल. म्हणून मी यूट्यूबवरून आलेल्या या प्रश्नाला उत्तर देत असताना यूट्यूबमधूनच जे सगळे साधक हा व्हिडिओ बघत आहेत त्या साधकांना नम्र विनंती करतो की साधनेमध्ये सातत्य ठेवा, विश्वास ठेवा, तुमचा संयम ढळून देऊ नका, नियमित प्रॅक्टिस करा आणि तुम्ही गुरुच्या माध्यमातून, गुरुच्या सानिध्यात प्रॅक्टिस करा. यूट्यूबवर बघून प्रॅक्टिस.